नमस्कार, welcome to just a taste. मी आहे prachi sankhe. Friends, तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे कुरकुरीत अशी मेथीची भजी, म्हणजेच की methi pakoda दाखवणार आहे. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, झटपट तर बनते. या थंडीच्या दिवसात खायला ही खूप छान आहे. चला तर बघूया टेस्टी या भजीसाठी काय काय साहित्य आहे. यासाठी मी 2 जुडी मेथी घेतली आहे, स्वच्छ ह्याला धुवून कापून घेतलेली आहे. 4 कांदे घेतलेले आहेत गोल चिरून, जिरं घेतलं आहे 1 चमचा, तीळ घेतलं आहे साधारण 1.5 टीस्पून, आलं लसूण कोथिंबीर मिरची 2 चमचे घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे 2 चमचे साधारण 2 टेबलस्पून, 2 कप बेसन घेतलं आहे, तांदळाचे पीठ अर्धा कप, हळद घेतली आहे अर्धा टीस्पून, मसाला घालायचा आहे 1 चमचा, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, हिंग पावडर घ्यायचं आहे पाव चमचा. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो हाताच्या साहाय्यानेच मिक्स करायचं आहे, जेणेकरून पाण्याचा अंदाज कळेल, पण कांदा घातल्याने त्याचंच पाणी वळतो, त्यामुळे पाणी घालायची आवश्यकता वाटत नाही. बघू शकता छान मिक्स झालेलं आहे. थोडं बेसन अजून मी घातले, कमी वाटत असेल तर बेसन घालायचं आहे. किती सुंदर असं मिक्स करून घेतलं. कढई मी ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल ओतलेलं आहे. कढई मस्त गरम अशी झालेली आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे की त्यात भजी सोडून घ्यायची. ह्या भज्यांचा आकार जास्त मोठाही नको, नाहीतर आतमध्ये कच्चे राहतील. छान ह्याला सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. छान सोनेरी झाली की ह्यांना मस्त असं टिश्यू पेपरमध्ये काढून घ्यायचे आहे. असे मध्ये कच्चे राहिले पाहिजे नाहीत, असे मस्त. आता मेथीसुद्धा छान येते थंडीमध्ये, मेथीचे एकदम छान अशी ताजी मिळते आपल्याला. ताजी मेथी आणायची, मस्त ह्याचे कुरकुरीत असे भजी करून खायचे, मस्त छान लागतात. आणि कांदा टाकल्यामुळे ना असं चव छान येते भजीसाठी. तर सोनेरी कलर यायला सुरुवात झालेली आहे फ्रेंड्स, पाहू शकता तुम्ही. तर याच पद्धतीने मी उरलेली भजी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा किती सुंदर झालेले, सोनेरी कलर आलेला आहे.
तुम्हाला आणखी रेसिपी हवे असतील तर प्लीज कमेंट्सद्वारे सांगा, त्यामुळे मला कळेल की कोणत्या रेसिपी हव्या आहेत, त्या मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेल. बघू शकता, छान अशी कुरकुरीत गरमागरम भजी झालेली आहे. खूप चविष्ट होतात भजी. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन असेल तर नक्की प्रेस करा, म्हणजे सगळ्या व्हिडिओंचा नोटिफिकेशन येईल. Bye bye.